माझं नाव महादेव राजाभाऊ रोडे आहे. आम्ही 3 दिवसापूर्वी माझ्या वाईफला इथे ट्रीटमेंटसाठी आणलेलं आहे, डिलिव्हरीसाठी. तिचे पहिल्या महिन्यापासून ते 9व्या महिन्यापर्यंत सोनोग्राफी टोटली झालेली आहे. बाळ एकदम व्यवस्थित होतं आणि इथं आल्यानंतर 3 दिवस यांच्या ऑब्झर्वेशनमध्ये होतं. कालच्या दुपारच्या वेळेमध्ये तिची जे डिलिव्हरीची टायमिंग होती त्या वेळेमध्ये इथला नर्स स्टाफमध्ये नव्हता किंवा होता याचं आम्हाला काही स्टेटस माहीत नाही मधलं. आमचं म्हणणं आहे की त्या नर्सच्या स्टाफमुळं किंवा त्या डॉक्टरच्या हलगर्जीपणामुळं त्या माझ्या बाळाचा मृत्यू झालेला आहे. <clears throat> आतापर्यंत टोटली त्यांचं बाळाचं स्टेटस एकदम खेळत आहे.
हे दिवस पूर्ण झाले होते?
हां, पूर्ण दिवस झालेले होते बाळाचे कम्प्लिटली. <clears throat> डिलिव्हरीच्या टायमिंगला त्या 15-20 मिनटाच्या टायमिंगमध्ये जे तिथं स्टाफ होता तर त्या जागेवर कोणी नव्हतं. त्या हलगर्जीपणामुळे ते बाळाचा मृत्यू झालेला आहे.
म्हणजे डॉक्टरांचा निष्काळजीपणा असं तुमचं म्हणणं आहे?
डॉक्टरांना लक्ष दिलं.
हां, डॉक्टरांनी लक्ष दिलं नाहीत किंवा ते ते कोण स्टाफ आहे त्यांनी प्रॉपर लक्ष दिलेलं नाही. तीन तीन दिवस ऑब्झर्वेशनमध्ये असूनसुद्धा लास्टच्या दिवशीचं त्यांचं लक्ष नाही आहे.
आता हे मूळ बाळ जिवंत आहे का कसं?
नाही, बाळाचा मृत्यू झालेला आहे.
कधी झाला तो?
काल दुपारच्या वेळेमध्ये.
मग आता सध्या तुम्ही ताब्यात घेतलं नाही का बाळ ते?
नाही, बाळ तर सध्या ताब्यात घेतलं नाही आहे.
नेमकी काय तुमची मागणी त्या संदर्भात?
यांच्यावरही गुन्हा दाखल झाला पाहिजे.
तशी तुम्ही तक्रार डीनकडे दिली का?
तशी HODला तक्रार दिली आहे लेखी आणि पोलीस स्टेशनला पण लेखी तक्रार दिलेली आहे.
पोलीस काय म्हणाले?
पोलीस म्हणतात की आमच्याकडे याचं काही नसतंय, तिकडं त्याच विभागाकडे असते, वैद्यकीय विभागाकडे.
मग आता बाळाचा मृत्यू झालेला आहे, तुम्ही बाळ ताब्यात घेतलं नाही, नेमकी आता तुमची पुढची भूमिका, पुढचं काय तुमचं पाऊल आहे?
हां. हां. HOD साहेब म्हणलेत की उद्याच्याला समिती नेमतो, त्या समितीमध्ये जे जे दोषी आढळतील त्याला वेळ लागेल म्हणले 2-3 दिवस.
HOD म्हणजे कोण?
HOD त्यांचं नाव
टोटली
नाही, तुम्ही डीनकडे तक्रार केली का HODकडे?
नाही, HODकडे, कारण डीनकडे गेला होतात पण कालपासून चाललात डीनच्या ऑफिसमध्ये डीन साहेब पण नाहीत.
तुम्ही डीनकडे गेला नाहीत का?
आणि दुसरा मुद्दा म्हणजे कालपासून त्यांना कॉल करायलात, बरेच जणांनी कॉल केला, त्यांनी रिसीव्ह पण केलेला नाही
बरं
डीनला प्रकरण माहिती आहे पूर्णपणे.
कॉल. आणि डीनला प्रकरण माहीत असून सुद्धा समजा त्यांचं काहीच प्रतिसाद नाही आतापर्यंत, पण
बरं.
तुम्हाला भेटाय बी नाही आले
भेटायला पण आलेले नाही ते.
मग आता शेवटी काय म्हणजे जोपर्यंत काय
त्यांच्यावर माझ्या बाळाची त्यांनी हत्या केली म्हणून मला असा त्यांच्यावर गुन्हा दाखल झाल्याशिवाय मला माझं बाळ हातात घ्यायचं नाही आहे.
राजेभाऊ भानदास वावळे, मुलीचे वडील.
मुलीचे वडील.
मुलीचं काय नाव?
प्रतीक्षा राजभाऊ, प्रतीक्षा महादेव रोडे.
राजेभाऊ वावळे माहेरकडील आहे आणि प्रतीक्षा महादेव रोडे हे सासरकडील नाव आहे.
माहेरकडील. आणि माझं म्हणणं असं आहे की मी प्रतीक्षा महादेव रोडे या मुलीला मी 25 तारखेला मी ॲडमिट केलेलं आहे.
काय तुमचं म्हणणं आहे?
25 तारखेला ॲडमिट केल्यापासनं पार 27 तारखेपर्यंत ॲडमिट आहे. ॲडमिट असून त्यांची लक्ष मुलीकडं नसताना गैरसोय करून त्या मुलीकडं दुर्लक्ष करून तिच्याकडं न बघता डिलिव्हरीची वेळ होऊन गेली तरी तिच्याकडं न बघता त्यानं शेवटीच्या स्टेपला त्यानं ज्यावेळेस मूल अर्ध बाहेर आल्याच्या नंतर त्यानं पुन्हा आम्हाला
त्यांना मूल बाहेर असताना, अर्धा अंग बाहेर असताना आणि अर्धा अंगमध्ये असताना त्या सिच्युएशनमध्ये माझ्याकडे आलेत.
त्यावेळेस कळवलं.
तो डिलिव्हरीच्या वार्डमधून इकडं सर्जरीच्या वार्डमध्ये शिफ्ट करताना अर्धा वेळेस अर्ध्यातून आलेत आणि म्हणतात की बाळाचे ठोके बंद झालेले आहेत आणि तुमची साईन पाहिजे. मी म्हणलं माझी साईन देत नाही मी, आतापर्यंत बाळ ठीक होतं, ते तुमच्या निष्काळजीपणामुळे झालं, तुम्ही त्या वार्डमध्ये कोणी नव्हता. आणि आमच्या नातेवाईकाला किंवा तिच्या आजीला जरी जाऊ दिला असतं तरी एवढा हा प्रकार घडलेला नसता. तिच्या आजीला त्या जुन्या पिरियडमध्ये तिच्या आजीनं बी डिलिव्हऱ्या केलेल्या आहेत. मग तिच्या आजीचं म्हणणं होतं की बाबा ते ऑक्सिजनचा गॅस जे असतं पोटामधला बाईच्या ते सगळं पूर्ण निघालेलं आहे, मग आतापर्यंत डिलिव्हरी व्हायला पाहिजे, मग तरी पण झालेली नाही डिलिव्हरी. मग तिथं आहे का नाही कुणी, आम्हाला स्टेटस काही 3 दिवसांनी एकच स्टेटस सांगायलेत हे लोक की टाईम आहे, वेळ आहे, टाईम आहे, वेळ आहे. 3 दिवस ऑब्झर्वेशनमध्ये असून सुद्धा.
तर त्यांना त्या झालेल्या प्रकाराबद्दल आमचं एकच म्हणणं आहे की त्याविषयी त्यांना एक तर सजा तरी झाली पाहिजे, नाहीतर निलंबित केलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी झाल्याशिवाय आम्ही इथून काय हलणार नाहीत आणि मूल ताब्यात घेणार नाहीत.
अतिशय घाणेरडापणा स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण रुग्णालय अंबाजोगाई येथे डिलिव्हरी वार्डमध्ये सतत होत आहे. तुम्ही बघत आहात आजपर्यंत जे मराठवाड्यामधून किंवा मराठवाड्याच्या बाहेरूनही महाराष्ट्रामधून पेशंट येतात आपल्या स्वामी रामानंद तीर्थ रुग्णालयामध्ये. कशामुळे येतात की बाबा हा गरिबाचा दवाखाना आहे आणि इथं आल्याच्यानंतर आपल्याला व्यवस्थितपणे ट्रीटमेंट भेटल्या जाईल. पण ट्रीटमेंट तर लांब सोडा, पण इथं आल्याच्यानंतर पेशंट असो किंवा त्याचे नातेवाईक असो, अतिशय त्याला तुच्छ प्रकारची अशी वागणूक दिली जाते, त्याला हिनवल्या जातं. एखाद्या वेळेस कुठं थांबलं तर त्याला तिथून हाकललं जातं. ते नर्स स्टाफपासून म्हणा, डॉक्टरापासून म्हणा किंवा गार्डपासून म्हणा, प्रत्येक वेळेस आपल्याला ही आजपर्यंत ह्या घटना अंबाजोगाईमध्ये घडत आलेल्या आहेत. आणि त्याच्यापेक्षा एक अशी भयंकर घटना घडलेली आहे.
एक 25 तारखेला ह्यांच्या मिसेसला प्रतीक्षाताई रोडे यांना अंबाजोगाईमध्ये स्वराती ग्रामीण रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं होतं डिलिव्हरीसाठी. तर डॉक्टरांना सांगितलं की डिलिव्हरीसाठी तुमचा टाईम आहे, तर तुम्ही ॲडमिट करून घ्या. तर त्या ताईला 2 दिवसापासून ॲडमिट केलं होतं. काल तिसरा दिवस होता त्यांचा. तर तिसऱ्या दिवशी त्यांना कळा चालू झाल्या, डिलिव्हरीच्या कळा चालू झाल्या. मग त्याच्यानंतर डॉक्टरांनी तिला एवढा त्रास झाला, तिनं सांगितलंही डॉक्टराला की मला त्रास होत आहे, पण डॉक्टरांनी अतिशय तिच्या त्या मायमाऊलीकडे दुर्लक्ष केलं आणि त्या टायमिंगमध्ये तिला मला वाटतं 12पासून ज्या त्यांना कळा चालू होत्या डिलिव्हरीच्या, डॉक्टरांनी अतिशय त्या ताईकडे दुर्लक्ष केलं आणि त्याच्यामध्ये त्या ताईचं जे पाणी असतं बाळाचं, ते पाणी कमी झालं, त्याच्यामधून ब्लडिंग झाली आणि अक्षरशः थोडंसं म्हणजे एक बाळ थोडं बाहेरही आलं होतं बाळ. मग त्यानंतर तिचा त्रास, ती आरडाओरडा बघून डॉक्टरांनी तिच्याकडे गेले, ती अवस्था बघितली, त्यांच्या लक्षात आलं की ही आपल्या हलगर्जीपणामुळं बाळ गेलेलं आहे, तर ही आपल्यावर न येता हे त्या डॉक्टरांनी मुलीच्या वडिलाला व मुलीच्या नवऱ्याला बोलून घेतलं आणि त्यांना सांगितलं की बाबा तुमच्या मुलीची आणि तिच्या बाळाची तब्येत खालावलेली आहे, त्यांचे ठोके कमी झालेले आहेत, तर तुम्हाला सिग्नेचर करावं लागेल, एक तर सिजर करावं लागेल, नाही तर नॉर्मल करावं लागेल. तर ह्यांचं म्हणणं असं आलं की बाबा आमचं आत्तापर्यंत बाळ तुम्हीच सांगितलं की सगळं व्यवस्थित आहे, पण त्याच्यानंतर ह्या डॉक्टरांनी तिला नॉर्मलच केलं का तर त्यांना माहीत होतं की हे बाळ ऑफ झालेलं आहे, फक्त ही बाळ डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळं वारलेलं आहे. आजपर्यंत मला सांगा, जिवंत लेकरं हे डॉक्टर मेलं म्हणून पुरायला देतात. आज आपण एक 2-3 महिन्याखालचीच गोष्ट आहे की होळ येथील एका मायमाऊलीचं लेकरू ह्यांनी जिवंत लेकरू मेलं म्हणून अंत्यविधीला दिलं. अंत्यविधीच्या टायमाला लेकराचा अंत्यविधी करताना लेकरू रडलं, त्याबी वेळेस ह्यांनी ह्यांच्या अंगावर घेतला नाही की आमच्यामुळं झालंय म्हणून. आणि कालची जी घटना आहे एवढी अतिशय निंदनीय घटना घडलेली आहे आणि ह्याला फक्त जबाबदार जर कोण असेल तर HOD जे तोडगे सर आहेत ते जबाबदार आहेत आणि त्याच्यामध्ये डीन सध्या ह्याच्यामध्ये जबाबदार आहेत का? तर अशा प्रत्येक घटनाला आम्ही वारंवार डीनला सध्या सांगितलेलं आहे की अशा घटना वारंवार दवाखान्यामध्ये होत आहेत, तुम्ही यांच्याकडे लक्ष द्या. डीनकडे गेलं तर डीन सांगतात की आमच्याकडे ते भाग नाही, ते HOD तोडगेकडे आहे. तोडगेकडे गेल्याच्या नंतर तोडगे इकडे एकमेकावर ढकला ढकली करत आहेत. काल माझं डीनसोबत बोलणं झालं तर डीनचं असं म्हणणं आलं की आमचा हॉस्पिटलमध्ये जर 5 पेशंट आले तर डॉक्टरांचा साठा कमी आहे, तर एखाद्या पेशंटकडे दुर्लक्ष होतंय. दुर्लक्ष म्हणजे काय? गरिबाचे लेकरं मारता का तुम्ही? गरिबाचे लेकरं मारता का तुम्ही? डीन कशासाठी आहे तिथं? तुम्ही तसा अहवाल पाठवा ना इथं की आम्हाला डॉक्टर कमी आहेत, लोकांचे लेकरं मारायला बसलात का तुम्ही इथं? आमचं मत एवढंच आहे, ह्यांचं मत एवढंच आहे की जे बाळ आहे यांचं ह्या डॉक्टराच्या हलगर्जीपणामुळे वारलेलं आहे, तर जे HOD Todge आहेत, तोडगे आणि जे संबंधित डॉक्टर होते काल डिलिव्हरी ह्याच्यामध्ये, ते सगळे निलंबित करण्यात यावे, त्याच्यानंतरच त्या लेकराला न्याय भेटेल. आणि जोपर्यंत लेकराला ह्या लेकराच्या मारेकऱ्यांना न्याय हे शिक्षा होत नाही तोपर्यंत हे लेकराला ताब्यात घेणार नाहीत. बाळ ह्यांचं कालच ऑफ झालेलं आहे. अतिशय ह्यांच्यावर डोंगर कोसळलेला आहे दुःखाचा. त्या मायमाऊलीला विचारा, जी मायमाऊली 9 महिने 9 दिवस आपलं लेकरू पोटामध्ये ठेवती आणि त्याच्यानंतर जर तिला कळलं असं, आज त्या मायमाऊलीला माहीत नाही की तिचं लेकरू वारलंय म्हणून, घरच्यांनी सांगितलंय तिचं लेकरू काचामध्ये ठेवलंय म्हणून, त्या मायमाऊलीवर काय बीतत असेल तुम्ही मला सांगा. आमचं एवढंच मत आहे, गणेश तोडगे सहित जे जे तिथं डॉक्टर होते त्यांच्यावर गुन्हा दाखल करून, मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना निलंबित करण्यात यावं. आणि ह्या घटनेची लवकरात लवकर शासनाने, महाराष्ट्र शासनाने या घटनेकडे लक्ष देण्यात यावं. का तर अतिशय अशा घटना अंबाजोगाईमध्ये स्वामी रामानंद तीर्थ हॉस्पिटलमध्ये होत आहेत. जर का लक्ष नाही दिलं तर ह्या डॉक्टरांच्या चुकीमुळे अनेक अनेक निष्पाप लोक मेल्या जातील आणि डॉक्टर सांगतील की हे असा मेला तसा मेला, त्यांनी त्यांची चुकी सांगणार नाहीत. याची फक्त शासनाने लवकरात लवकर, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील किंवा अजितदादा पवार असतील, आमच्या बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत ते, पाठीमागं सध्या असंच डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे लिकरू, जिवंत लिकरू मेलं म्हणून ह्यांनी सांगितलं, तरी त्याही वेळेस ह्यांनी लक्ष दिलं नाही. आमचं मत एवढंच आहे की शासनाने या दवाखान्याकडे लक्ष द्यावं. बस एवढंच बोलतो. न्याय द्या यांना.